नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये प्रेरणादायी विचार घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. आयुष्य खूप सुंदर आहे, पण काही लोक आपल्या आयुष्यात इतकी नकारात्मकता भरतात की आपले आपली आनंदी मनस्थिती एकदम खराब होऊन जाते. तुम्ही तुमच्या जीवनात अशा लोकांना भेटलात भेटलात का कधी आणि त्रासून गप्प बसलात बसला आहात ना? त्याचबरोबर वादात अडकून स्वतःची शांतता गमावली आहे, तर मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. अनेकदा आपण विचार करतो की हे लोक बदलतील, पण हे शक्य नसते. ह्या लोकांना बदलणे आपल्या हातात नाहीच आहे, पण त्यांच्यामुळे होणारा त्रास टाळणे मात्र नक्कीच आपल्या हातात आहे. त्यांच्या बोलण्यामुळे तुमच्या मनःशांतीवर परिणाम होऊ नये यासाठी काही उपाय करणे आवश्यक आहे. नकारात्मक लोक तुमच्या आनंदावर, तुमच्या आत्मविश्वासावर आणि एकूणच मानसिक शांततेवर परिणाम करू शकतात. त्यामुळे त्यांच्यापासून अंतर ठेवूनच राहा. त्यांच्या नकारात्मकतेला प्रतिसाद न देता आणि स्वतःच्या आयुष्यावर लक्ष केंद्रित करणे हे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही योग्य रणनीती अवलंबली तर अशा लोकांचा तुमच्या जीवनावर परिणाम होणार नाही. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये नकारात्मक आणि त्रासदायक लोकांपासून सुरक्षित अंतर ठेवून राहण्याचे योग्य त्या योग्य ज्यासाठी योग्य पाच टिप्स नक्कीच उपयोगी ठरतील. चला तर मग आता ह्या योग्य पाच टिप्स कोणत्या आहे ते पाहूया. पहिली टिप्स आहे, काही लोकांना सवय असते ते टोमणे मारणे किंवा त्रास देणे, कारण त्यांना तुमच्याकडून एक विशिष्ट प्रतिक्रिया हवी असते. तुम्ही जर त्यांच्या बोलण्यावर लगेच रिॲक्ट केलं तर ते पुन्हा पुन्हा तेच करतील. त्यांना उत्तर द्यायचं की नाही हे तुमच्या हातात आहे. अशा वेळी त्यांना उत्तर न देता शांत राहा. जर तुम्ही त्यांच्या बोलण्यावर प्रतिक्रिया दिली नाही तर ते आपोआपच थांबतील. काही वेळा मौन हेच सर्वात मोठे उत्तर असते. नकारात्मक लोकांशी न बोलता त्यांना टाळणे हा सर्वोत्तम उपाय आहे. त्यांच्या बोलण्याला गांभीर्याने न घेता स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. पुढची महत्त्वाची टिप्स आहे, स्वतःला जबरदस्त मजबूत बनवा. कोणी ऐरागैरा येऊन तुम्हाला त्रास देणार नाही किंवा हिंमत करणार नाही. बाहेरच्या जगातील कोणत्याही नकारात्मकतेचा तुमच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ नये यासाठी स्वतःला मजबूत बनवा.
ध्यान सक ध्यान सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास वाढवणाऱ्या गोष्टीचा सराव करा. नकारात्मक लोक तुमच्या मनात सत स्वतःविषयी शंका निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. अशावेळी स्वतःवर विश्वास ठेवा आणि कोणत्याही गोष्टीचा परिणाम तुमच्यावर होऊ नये होऊ देऊ नका. वाचन, प्रेरणादायक पुस्तके आणि सकारात्मक लोकांचा सहवास असल्यास तुमच्या मनातील मानसिक शक्तीला आणखी बळकटी मिळेल. तिसरी महत्त्वाची टिप्स आहे, कमी बोलावे व जास्त कृती करणे याला प्राधान्य द्या. काही लोक मुद्दामून तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांशी संवाद वाढवण्यापेक्षा कृतीतून त्यांना उत्तर द्या. एखाद्याने म्हटलं की तू काहीच करू शकत नाही, तर त्यांना प्रत्यक्ष कृतीतून दाखवा की तुम्ही काहीही करू शकता. अशा लोकांसोबत भांडून उत्तर देण्यापेक्षा तुमच्या यशाने त्यांचा भ्रम दूर करा. स्वतःचं काम उत्कृष्ट पद्धतीने करा, जेणेकरून त्यांना काहीही बोलण्यासारखे उरणार नाही. तुमच्या यशाची चमक इतकी असली पाहिजे की जे लोक नकारात्मक विचार करतात त्यांचे डोळे दिपले पाहिजे. पुढची टिप्स आहे, नकारात्मक लोकांच्या विविध प्रकाराबाबत सतर्क राहा. कारण काही फक्त तक्रार करतात, काही टोमणे मारतात, तर काही खोट्या अफवासुद्धा पसरवतात. अशा लोकांना ओळखा आणि त्यांच्याशी संवाद कसा ठेवायचा हे आधीच ठरवा. अशा लोकांना आवश्यक तेवढंच बोला, अनावश्यक चर्चेत अडकू नका. बोलण्यावर नियंत्रण ठेवा. तुम्ही जेव्हा त्यांच्याशी बोलता तेव्हा मर्यादित शब्द वापरा, मर्यादित बोला, तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा आणि तुमच्यावर दबाव टाकणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करा, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. वेळोवेळी स्वतःला प्रश्न विचारा की यावेळी या व्यक्तीशी किती आणि कशा प्रकारे बोलायला हवं, असं तुम्ही स्वतःशीच प्रश्न विचारा आणि ह्यामुळे तुम्ही त्या नकारात्मक लोकांना योग्य उत्तर देऊ शकाल. पुढची महत्त्वाची टिप्स आहे की स्वतःचे नियम ठरवा. तुम्ही तुमचे स्वतःचे असे नियम ठरवा आणि त्यांना कटाक्षाने पाळा. प्रत्येक माणसाने स्वतःसाठी काही नियम ठरवलेच पाहिजे, ज्यामुळे तो स्वतःच्या मर्यादा ठरवू शकतो. तुम्ही ठरवा की मी माझ्या वैयक्तिक गोष्टी कोणालाही सहज सांगणार नाही किंवा मी अनावश्यक वादात अडकणार नाही. नकारात्मक लोक तुमच्या सीमारेषा ओलांडू पाहतील, पण तुम्ही ठरवलेले नियम नियम पाळले तर त्यांचा प्रभाव तुमच्यावर पडणार नाही. स्वतःसाठी भावनिक सुरक्षित झोन तयार करा आणि कोणालाही तो तोडू देऊ नका. असं ठराविक नियम आपल्याला भावनिक आणि मानसिक दृष्ट्या अधिक सक्षम बनवतात आणि तुम्ही मजबूत बनता. तर अशा प्रकारे हे नियम तुम्ही काटेकोरपणे पाळले तर तुम्हाला कोणीही त्रास देणार नाही.
आणि तुम्ही एक सक्षम आणि सकारात्मक व्यक्ती व व्यक्तिमत्व तुमचं घडून येईल. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.